विराट, आज तू टेस्ट क्रिकेटमधून निवृत्त झालास. आधी T20 आणि आता टेस्ट, म्हणजे हळूहळू क्रिकेटचा हिरो निवृत्त होतोय. तुझ्याकडे ICC trophy नसतील, पण तुझ्याकडून इन्स्पिरेशन घेऊन क्रिकेट खेळणारी एक पूर्ण पिढी तू तयार केलीस. 68 पैकी 40 सामने जिंकवणाऱ्या भारतीय टेस्ट क्रिकेटमधील सर्वात यशस्वी कर्णधाराने अशी एक्झिट घ्यायला नको होती. तुला शेवटच्या टेस्टमध्ये स्टँडिंग ओवेशन द्यायला एक विराट प्रेमी म्हणून आम्हाला नक्कीच आवडलं असतं. बरेच रेकॉर्ड तू सहज मोडू शकला असतास, पण आम्ही ज्या विराटवर प्रेम करतो त्याने नेहमीच स्वतःच्या आधी देशाला ठेवलंय. विकेट मिळाल्यानंतर तुझा जल्लोष, कांगारूंना त्याच त्यांच्या शैलीत केलेलं स्लेजिंग, तुझं टेस्ट क्रिकेटवरचं प्रेम हे आम्ही नक्कीच मिस करू. पण तुझी ही सोशल मीडियावर एका पोस्टमधून जाहीर केलेली निवृत्ती काही पटली नाही. असो, पण आमच्यासाठी तू कायमच राजा असशील. टेस्टमधील तुझ्या विराट कामगिरीला संवाद सेतूचा मानाचा मुजरा.